गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा मतदारसंघात विकास कामांना गती देण्याचे माझे प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत, असं प्रतिपादन माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी केलंय. पंढरपूर तालुक्यातील कान्हापुरी येथील देशमुख वस्ती, चव्हाण वस्ती ते कान्हापुरी या रस्त्याच्या सुधारणा व डांबरीकरणाच्या कामाचे भूमिपूजन आज आमदार अभिजित पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या प्रसंगी ग्रामस्थ, कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी, व्यावसायिक तसेच ग्रामस्थ यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पावसाळ्यात होणारी दळणवळणाची अडचण दूर होऊन वाहतूक व्यवस्था सुलभ होईल. ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनमानात बदल घडवून आणणारा हा रस्ता विकासाच्या नव्या टप्प्याची सुरुवात करणार आहे. यावेळी आमदार अभिजित पाटील म्हणाले की रस्ता हा जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय. मतदारसंघातील प्रत्येक भागात दळणवळण सुधारून लोकांच्या दैनंदिन सोयीसुविधा वाढवणं हेच माझं ध्येय आहे. विकास कामे ही केवळ घोषणा न करता प्रत्यक्षात जनतेच्या दारापर्यंत पोहोचली पाहिजेत. त्यासाठी त्यांच्याकडून सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. या भूमिपूजन सोहळ्यात ग्रामपंचायत पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आमदार पाटील यांच्या विकासाभिमुख कार्याचं कौतुक केलं. यावेळी मोतीराम गोसावी, माजी सरपंच कालिदास चव्हाण, सागर कांबळे, मारुती चव्हाण, हरिदास चव्हाण, विठ्ठलचे संचालक दत्तात्रय नरसाळे, बालाजी शिंदे, जीवराज मोरे, शरद मोरे, गणेश जाधव, बाळू बैरागी, प्रेम चव्हाण, दयानंद शिंदे, स्मिता पाटील, माजी सरपंच भारत शिंदे, सोमनाथ शिंदे, माजी सरपंच मधुकर शिंदे, रशीद देशमुख, दादा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.